एसटी कर्मचाऱ्यांच्या भेटीनंतर उदय सामंत बोलतायत, थेट जाऊयात.
मध्ये त्या कर्मचाऱ्यांवर अन्याय होऊ नये हीच भूमिका सरकारची कायमस्वरूपी राहिलेली आहे. आणि मला सांगताना आनंद होतोय की एस टी महामंडळाच्या बाबतीतले जे काही निर्णय घेतले गेले त्याच्यामध्ये महिलांना पन्नास टक्के तिकीट असेल, पंच्याहत्तर वर्ष पूर्ण असलेल्या वृद्धांना मोफत प्रवास असेल, याच्यामुळं जो डिफरन्स आहे तो शासनानं द्यायला सुरुवात केली. आणि गेले कित्येक वर्ष एस टी महामंडळ जे थोडंफार आपल्याला मागं वाटत होतं त्याच्यामधलं नुकसान भरण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. म्हणजे सगळंच एस टी महामंडळ नफ्यामध्ये आलंय असा माझा दावा नाही, परंतु या योजनांमुळं बऱ्यापैकी एस टी महामंडळाला देखील शासनाकडनं आता निधी उपलब्ध होतोय, हे देखील मी सगळ्या संघटनांना सांगितलं. नवीन गाड्यांच्या बाबतीमध्ये देखील संघटनांशी चर्चा झाली, परंतु याचा निर्णय घेण्याचा अधिकार हे माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आहे आणि मुख्यमंत्री महोदयांनी उद्या सात वाजता ही बैठक लावलेली होती, याचं पत्र आम्ही त्यांना देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी त्या बैठकीसंदर्भात त्यांचे डेपोतले जे काही पदाधिकारी असतात त्यांच्याशी चर्चा करून निरोप देतो अशा पद्धतीनं ती बैठक संपलेली आहे.
प्रश्न असा आहे की आज जर का ते बोलताना सगळे कृती समितीचे जे पदाधिकारी म्हणत आहेत की आम्ही आता संप मागे घेणार नाही, मुख्यमंत्र्यांसोबत जोपर्यंत बातचीत होत नाही आणि काही तोडगा निघत नाही तोपर्यंत आम्ही हा संप मागे घेणार नाही. आता नेमकी सरकारची काय भूमिका असणार आहे?
तर या संदर्भामध्ये मी मुख्यमंत्री महोदयांशी अजून बोललेलो नाही, कारण मुख्यमंत्री महोदयांकडेच परिवहन विभाग आहे. त्यांच्याशी चर्चा झाल्यामुळं त्यांची समजूत काढण्यासाठी मी बैठक लावलेली होती. अनेक वेळा मागच्या म्हणजे चार वर्षापूर्वीच्या संपामध्ये देखील माझ्यासारख्याच कार्यकर्त्यांनी मध्यस्थी केली होती. आज देखील मी करण्याचा प्रयत्न केला, परंतु मला एक लक्षात येत नाही आहे की गणपती उत्सव हा फार मोठ्या ताकदीनं महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो आणि त्यावेळी अशा पद्धतीचं आंदोलन होणं हे कितपत योग्य आहे हे शेवटी प्रत्येकानं विचार केला पाहिजे. आणि मी त्यांना ही देखील विनंती केली की सरकारमधले मुख्यमंत्री ज्यावेळी तुमच्याबरोबर बैठक करण्याचं डायरेक्ट पत्र तुम्हाला देतात त्याच्यामध्ये ऑथेंटिक पत्र आहे. उद्या मुख्यमंत्री महोदयांशी आपण चर्चा करा, तुमच्या प्रश्नांवर नक्की सकारात्मक निर्णय होईल अशा पद्धतीची भूमिका मी त्यांच्याकडे मांडली. दुसरे आमचे सहकारी जे सदाभाऊ खोत असतील किंवा गोपीचंद पडळकर असतील त्यांच्याबरोबर देखील मी चर्चा करणार आहे, जेणेकरून गणेशोत्सवामध्ये कुठच्याही नागरिकाला जायला यायला त्रास होऊ नये ही सरकारची भूमिका आहे.
पण प्रश्न असा येतो की आता तुमच्याकडनं या कृती समितीसोबत पुन्हा चर्चा होणार का? उद्याला तुम्ही त्यांना बैठकीला बोलवणार आहात का मुख्यमंत्र्यांच्या?
या संदर्भात मुख्यमंत्री महोदयांशी अजून चर्चा व्हायची आहे.
कारण एस टी कर्मचारी हा कायमस्वरूपी आनंदात असला पाहिजे ही भूमिकाच एकनाथ शिंदे साहेबांची पूर्वी देखील होती, आता देखील आहे आणि भविष्यात देखील राहणार आहे. आणि या सगळ्या याच्यामध्ये मी देखील मध्यस्थी करतो असं सगळ्यांना सांगितलं होतं, कारण त्याच्यामध्ये ताटे साहेब असतील, संदीप शिंदे असतील, सगळेच जे प्रमुख आहेत त्यांना मी वन टू वन ओळखतो, त्यांच्याशी अनेक वेळा मी चर्चा केलेली आहे. परंतु ठीक आहे, त्यांनी जो निर्णय घेतला आहे तो लोकशाहीतली एक प्रक्रिया असेल आणि त्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी जनतेचा आणि विशेषतः गणेश भक्तांचा विचार करावा ही आज देखील माझी विनंती आहे.
गोपीचंद पडळकरांनी पड
पडळकर आणि खोत जे आहेत यांची देखील संघटना यामध्ये आता सहभागी होऊ पाहत आहे. एकूणच तुमचेच ते प्रतिनिधी आहेत, कशा प्रकारे बघता आहे? मग त्यांच्याशी चर्चा होईल असं समजायचं नंतर?
कारण त्यांनी त्यांनी भूमिका घेतली की आज रात्री बारा नंतर संपूर्ण
नाही, सगळ्यात ज्या
चक्काजाम आंदोलन सुरूच राहील.
महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन सुरू करणार.
नाही, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री महोदय त्यांच्याशी बोलतील, उपमुख्यमंत्री महोदय त्यांच्याशी बोलतील. माझी एकच विनंती आहे की सण आहे आणि सरकार सकारात्मक असताना, एस टी कर्मचाऱ्यांना न्याय देण्याची भूमिका सरकारची असताना आंदोलनं कशासाठी असावं हे मला अजून कळलेलं नाही. फक्त अठ्ठेचाळीस तासानंतर मुख्यमंत्री महोदयांची बैठक होणार आहे, तर अठ्ठेचाळीस तास सॉरी अठ्ठेचाळीस तास थोडं सांभाळून घेतलं पाहिजे आणि हा विचार केला पाहिजे. मी भावनिक देखील त्यांना सांगितलं की अशा पद्धतीचं आंदोलन म्हणजे गणेश गणपतीची पूजा सात तारखेला आहे आणि आज आपण हे आंदोलन करतोय, ह्याच्यामुळं जनतेमध्ये देखील उद्रेक होऊ शकतो. तर ही भावना मनाशी बाळगून जनतेचं नुकसान होऊ नये, गणेश भक्तांचं नुकसान होऊ नये म्हणून आपण हे आंदोलन करू नये अशी सरकारच्या माध्यमातून देखील मी विनंती केली. हे देखील त्यांना सांगितलं की सीएम साहेबांच्या कार्यबाहुल्यामुळे वीस तारखेला मिटिंग होऊ शकली नाही, परंतु ते मोठ्या मनानं उद्या मिटिंग घेत आहेत आणि जो काही कालावधी गेला त्याच्याबद्दल तुम्हाला असं वाटत असेल की बाबा मी दिलगिरी व्यक्त करून तुम्ही आंदोलन मागे घेणार आहात, तर मी दिलगिरी देखील व्यक्त केली. त्याच्यामुळे मला असं वाटतं की सरकार सकारात्मक आहे, सरकार सगळे एस टीचे मुद्दे विचार करायला तयार आहे. मुख्यमंत्री महोदय जे परिवहन खातं स्वतः मुख्यमंत्री महोदयांकडे आहे त्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होते, त्याच्यामुळे एवढं सांगितल्यानंतर संघटनांनी ऐकलं पाहिजे ही माझी विनंती आहे.
सर, तुम्ही म्हणालात की सरकार सकारात्मक असताना सुद्धा हे सगळं आंदोलन सुरू आहे आणि गणेशोत्सव सुरू असताना त्यांनी आंदोलन सुरू केले, म्हणजे कुणीतरी करायला लावतंय का? तुम्हाला असं वाटतंय मागे आहे कोण?
नाही, मला मला लोकशाहीतल्या आंदोलनांना असं राजकीय स्वरूप काही द्यायचं नाही. प्रत्येकजण जो तिथला संघटनावाला जो आहे तो किती ताकदीचा आहे, काय ताकदीचा आहे याच्यामध्ये जाऊन लक्ष देण्याची मला काय आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. संघटना कुठच्या पक्षाच्या आहेत, कोण पक्षाचं चालवतंय, कोण त्यांना मागणं सपोर्ट करतोय, कोण सपोर्ट करत नाही, हे करून मला नवा वाद कुठं काही निर्माण करायचा नाही. आज माझ्यासमोर गणेश भक्तांचे होणारे हाल थांबले पाहिजे ही माझी स्पष्टपणाची भूमिका आहे आणि तीच मुख्यमंत्री महोदयांची भूमिका आहे आणि त्याच उद्देशानं मी त्यांच्याशी चर्चा केलेली आहे.
पडळकर म्हणतायत व्यवस्थापकीय संचालकांचं माधव कुसेकरांचं नाव त्यांनी घेऊन एकंदरीतच या संपाच्या मागं त्यांचीच करणी कारणीभूत आहे असं ते म्हणतायत.
मी गोपीचंद पडळकरांशी थेट बोललेलो नाहीये. त्यांचं म्हणणं जे काय आहे ते मी त्यांच्याकडनं ऐकून घेईन. गोपीचंद पडळकर हे विधिमंडळातील आमचे सहकारी आहेत, त्याच्यामुळे त्यांची जी काही शंका आहे ती दूर करण्याचा आम्ही शासन म्हणून प्रयत्न करू.
मागण्या मान्य होईपर्यंत आमचं चक्काजाम आंदोलन सुरूच राहील असा त्यांनी उच्चार केला आहे.
नाही, मी सांगितलं ना, त्याच्याबद्दल मी त्यांच्याशी चर्चा करेन, मुख्यमंत्री महोदय करतील, देवेंद्रजी त्यांच्याशी चर्चा करतील. माझी विनंती एवढीच आहे की गणेशोत्सव आहे आणि गणेशोत्सवाच्या सुरुवातीला अशा पद्धतीचं आंदोलन होऊन गणेश भक्तांना त्रास होऊ नये एवढीच आमची सगळ्यांची इच्छा आहे आणि त्याचा सहानुभूतीपूर्वक विचार गणेश भक्तांचा हा सगळ्यांनी केला पाहिजे. सरकार कुठच्याही परिस्थितीमध्ये एस टी कर्मचाऱ्यांवर अन्याय व्हायला देणार नाही आणि त्यांच्या मनामध्ये जी शंका आहे की आचारसंहिता लागेल, आचारसंहिता लागल्यानंतर काय, तर एस टी कर्मचाऱ्यांच्या बाबतीतले निर्णय हे आचारसंहितेच्या अगोदर घेतले जातात.
सर, आमदार राजन साळवी यांनी मोठं विधान केलंय की येणाऱ्या काळामध्ये जी निवडणूक होईल त्यावर तुम्ही भाजपमधून निवडणूक लढवणार, भाजपच्या चिन्हावर.
तुम- तुमच्यावर कोणी विश्वास ठेवू शकत नाही अशी टीका केली
उदय सामंत भाजपमधून निवडणूक लढवतील.
राजन साळवी असं
असं
राजन साळवी
बोलतायत, राजन
कोण बोलले?
राजन साळवी,
साळवी
राजन साळवी बोलतात.
तुमच्या बाजूच्या मतदारसंघाचे आमदार.
बोलतायत की तुम्ही खूप पक्ष बदललेत वगैरे.
राजन साळवींवर बोलून राजन साळवींना मला कुठेही नेता बनवायचं नाही. राजन साळवींना माझ्या निवडणुकीपासून मी दोन हजार चार पासून ओळखतो. मला राजकीय काही नियम पाळायची सवय आहे. आता निष्ठेचा जर विषय आला तर मीच दोन हजार चारला निवडणूक लढवली पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं. मग आता काही उत्तर त्यांना पण द्यावी लागतील जे मी कधी बोलत नाही. त्याच्यावर राजन साळवी साहेबांचं जे काही मत आहे ते काही मनावर घेत नाही, ते मनावर घ्यावं असं देखील मला वाटत नाही. आणि माझ्यासारख्यानं राजन साळवींच्या मतावर माझं मत व्यक्त करून त्यांना मोठं करण्याची काही आवश्यकता नाही. आणि मला निष्ठा शिकवत असताना कुठंतरी शांतपणाने जाऊन आत्मक्लेश करून दोन हजार चार पासून आतापर्यंतच्या ज्या काही लोकसभेच्या निवडणुका झाल्या किंवा उदय सामंतची जी विधानसभेची निवडणूक झाली त्याच्यामध्ये काय काय नक्की झालं हे कधीतरी आत्मक्लेश करायची वेळ येईल.
नाही, पण तुमचे बंधू सुद्धा तिथून प्रयत्न करतायत का, आमदारकीचा प्रयत्न करतायत का?
विशेष प्रेम दिसतंय का तुमच्यावर सामंत साहेब? विशेष प्रेम दिसतंय का राजन साळवींचं तुमच्यावर?
राजन साळवी हे विधिमंडळातले माझे सहकारी आहेत. जरी ते उबाठा पक्षाचे आमदार जरी असले, पूर्वीच्या खासदारांचं रिफायनरीबद्दलचं मत वेगळं असलं, ह्यांचं जरी मत वेगळं असलं, आता तो पण अभ्यास आपण करा. माझ्यावर टीका करत असताना माननीय विनायक राऊत ज्यावेळी तिथले खासदार होते त्यावेळी खासदार साहेब काय सांगत होते असताना की मला रिफायनरी नको आहे, आणि हे काय सांगत होते की मला रिफायनरी पाहिजे. नंतर हे पंधरा दिवसांना काय म्हणाले, मला रिफायनरी नको आहे. मग जी व्यक्ती पंधरा दिवसात एका विषयावर ठाम राहू शकत नाही त्यांनी मला सल्ले द्यायची आवश्यकता नाही. Ratnagiri मतदारसंघावर माझा पूर्ण विश्वास आहे आणि म्हणूनच माझ्या कार्य अहवालाच्या प्रकाशासाठी प्रकाशनासाठी ज्यांचा पक्षाशी कुठच्याही संबंध नाही असे देशातले ज्येष्ठ शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकर साहेब आले होते, विकास आमटे साहेब आले होते आणि नाना पाटेकर आले होते. त्यांच्याकडनं मला सर्टिफिकेट मिळाल्यानंतर ह्यांच्या सर्टिफिकेटची मला आवश्यकता नाही. पण दोन हजार चार पासून आतापर्यंतच्या प्रत्येक खासदारकीच्या निवडणुकीला काय झालं हे त्यांनाच विचारा.
मला विचारण्याची आवश्यकता नाही. आणि दोन हजार चारला माझ्या निवडणुकीच्या वेळी कोण निष्ठावान होतं आणि कोण निष्ठावान नव्हतं हा प्रश्न त्यांना विचारा. तरी देखील ते असं जरी माझ्यावर आक्षेपार्थ जरी बोलले असले तरी मला अजिबात राग नाही आणि त्यांच्यावर बोलून त्यांना मला अजिबात मोठं करायचं
तर रावसाहेब दानवे म्हणाले रावसाहेब दानवे म्हणाले की अजित पवार आल्या तर नाही तर उद्धव ठाकरे यांच्या महायुतीतून जाण्याचा भाजपला फटका बसलाय.
सर, दिशा सालियन प्रकरणात
या विधानाकडे नेमकं तुम्ही कसं पाहता? खरंच असं काही झालंय?
नाही. रावसाहेब दानवे साहेबांनी काय विधान केलेलं आहे ते मला ऐकावं लागेल, पहिलं बघावं लागेल आणि त्याच्यानंतर माझं मत व्यक्त करणं हे योग्य ठरेल.
सर दिशा सालियन प्रकरणामध्ये उद्धव ठाकरे यांनी नारायण राणे यांना दोनदा फोन केला होता अशी माहिती राणे यांनी बोलून दाखवली आहे. कशा पद्धतीने बघता, फोन केला असेल वाटतं का?
नाही, मी आता कशा पद्धतीनं बघणार ना?
नाही, त्यांनी
नारायणराव राणे साहेबांनी जर फोन केला म्हणून सांगत असतील तर राणे तेच राणे साहेब सांगतात ना फोन केला म्हणून, राणे साहेबांकडनं त्याची खात्री करून घेतली पाहिजे आणि ज्यांनी फोन केला त्यांना विचारलं पाहिजे तुम्ही फोन केला होता की नाही.
उद्धव ठाकरे यांनी राणेंना फोन केला.
त्यांनी
साठ ते
सर,
दुसरं काल
पासष्ट साठ ते
शरद
काल कालच्या पद्धत.
पासष्ट जागा अजितदादा पवार गट मागताय.
अजित पवार गट हा
महायुतीचा काही फॉर्म्युला ठरतोय का जागा वाटपाचा किंवा कधीपर्यंत
आणि नक्की
आता साठ ते
ठरेल?
शिवसेना किती जागा लढवण्यावरती ठाम आहे, तुमचं काही ठरलंय त्याचं?
पासष्ट जागा अजितदादा नाही नाही पहिला यांचं उत्तर देतो. साठ ते पासष्ट जागा अजितदादा मागतायत असं तुम्हाला माहिती आहे, म्हणजे तुम्हाला कदाचित सूत्र देखील माहिती आहे. मला विचारायची काय आवश्यकता नाही ना.
मग तुम्ही किती शिवसेना पक्ष किती?
नाही, पण ते स्वतः ठाम आहे, त्यांची बैठक सुरू आहे.
मग आता तुम्हाला हे माहिती आहे तर मला कशाला विचारता?
नाही नाही पण मग आपलं काही फॉर्म्युला असा ठरलाय का?
मी एवढा मोठा मी अनेक वेळा पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय की माझ्या तब्येतीला झेपतील असे तुम्ही प्रश्न विचारत जा. आता तिकीट वाटपाचा फॉर्म्युला तुम्हाला जर माहिती आहे तर माझ्याकडनं कन्फर्म करून कशाला घेताय? तीन नेते तुम्हाला सांगतील.